पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी मुंबई येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी पक्षाचे सर्वे अजित पवार यांची भेट घेतली त्या भेटीदरम्यान किसन जाधव यांनी अजित पवार यांच्याकडे आग्रही मागणी करत सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी लढवावा यासाठी ही जागा राष्ट्रवादीच्याच वाट्याला घ्यावी अशी मागणी किसन जाधव यांनी अजित पवारांकडे केली सोलापूर शहरातील तीन पैकी एक जागा राष्ट्रवादीला सुटेल असा विश्वास राष्ट्रवादीचे स्थानिक पदाधिकारी व्यक्त करत आहेत याच पार्श्वभूमीवर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ ही राष्ट्रवादीला सुटण्याची शक्यता वर्तवली जात आहे याच पार्श्वभूमीवर ही महत्वाची भेट आणि चर्चा झाली यावर अजित पवार यांनी सकारात्मक भूमिका घेत यासंदर्भात योग्य निर्णय घेण्यात येईल असा विश्वास या, या चर्चेदरम्यान किसन जाधव हो यांना अजित पवार यांनी दिला दरम्यान यावेळी किसन जाधव हो यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात राष्ट्रवादीची संघटनात्मक पक्ष बांधणी करू शहर मध्य विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी निवडणूक लढवावी त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उमेदवाराच्या विजयासाठी जोमाने कामाला लागतील असे ते म्हणाले नुकतेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून इच्छा भगवंताची परिवार आणि प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या वतीने अजितोत्सव सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते यामध्ये शहर जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मोफत नोंदणी शिबिर बावीस जुलै रोजी जन्मलेल्या नवजात बालकांच्या नावे राष्ट्रीयकृत बँकेत पाच रुपयांचे फिक्स्ड डिपॉझिट क्षयरोग बाधितांना सहा महिन्यांचे अन्नधान्य किट यासह विविध कामांचा शुभारंभ करण्यात आला होता यावेळी किसन जाधव यांनी अजितोत्सव चषक कबड्डी स्पर्धेचे चिन्ह अजित पवार यांना देण्यात आले यावेळी विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार शिवाजीराव गर्जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सहकोषाध्यक्ष अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका